श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 45. भाग क्रमांक 44मध्ये हरद्या गावामध्ये प्लेगची साथ आली असताना सर्व मंडळी बाहेर शेतामध्ये राहायला गेली होते. तेथे रामभाऊ मोने यांनी आपल्या गावाकडील दोन मंडळी आणली होती, बरोबर. त्यामध्ये दामू अण्णा हा होता, तो जरासा वेदांती असून अनेक प्रश्न मनामध्ये धरून श्री महाराजांना पाहण्यासाठी आला होता. त्यातील पुढील भाग पाहूयात. शंका असल्या तरी नाम सोडू नये. दामू अण्णा आल्यापासून रोज दुपारी श्री महाराज निरूपणाला बसू लागले. विषय प्रतिपादनाच्या आधारासाठी ते नाथांची एखादी ओवी घेत आणि नाना तऱ्हेच्या शंका आपणच उत्पन्न करून त्याची उत्तरे देत. निरूपणाच्या वेळी दामू अण्णा अगदी श्री महाराजांच्या जवळ बसे. 8-10 दिवस असेच चालले. दामू अण्णा ज्यावेळी परत जाण्यासाठी निरोप घ्यावयास आला त्यावेळी म्हणाला, महाराज, माझ्यावर आपले फार उपकार झाले. फार दिवसापासून माझ्या मनात अनेक प्रकारच्या शंका होत्या. त्या सर्व शंका आपले निरूपण ऐकून आपोआप फिटल्या. माझे समाधान झाले. त्यावर श्री महाराज त्याला म्हणाले, शंका ही फार चिवट आहे, ती मरता मरत नाही. शिवाय काही शंका आचरणाने आणि अनुभवानेच नाहीशा होतात. म्हणून मनात शंका असल्या तरी नाम सोडू नये. नाम सतत घेत गेल्याने मन स्वच्छ होत जाते आणि सर्व शंका आपोआप विरून जातात. पुढे आहे न पेलणारा हट्ट. रामभाऊ मोने आणखी 8 दिवस राहिले आणि मग श्री महाराजांचा निरोप घेऊन स्टेशनवर गेले. त्यांच्या गाडीला येण्यास उशीर झाला म्हणून तिची वाट पाहत ते प्लॅटफॉर्मवर उभे होते. इतक्यात 4 मंडळी बरोबर घेऊन श्री महाराज देखील स्टेशनवर आलेले त्यांनी पाहिले. त्यांनी येऊन नमस्कार केला तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, रामभाऊ, तुम्हाला परत जायची घाई काय आहे? चला तर माझ्याबरोबर, मी अयोध्येला निघालो आहे. म्हणून रामभाऊ त्यांच्याबरोबर अयोध्येला गेले. तिथे 3 दिवस मुक्काम केल्यावर श्री महाराजांनी सर्व मंडळींना परत जाण्यास सांगून आपण एकटे नैमिषारण्यामध्ये जाण्यास निघाले. बरोबर आलेल्या मंडळींमध्ये नरहर पंत या नावाचा एक मनुष्य होता. मी आपल्याबरोबर नैमिषारण्यात येतो असा त्याने हट्ट धरला आणि तो आधीच टांग्यात जाऊन बसला. श्री महाराजांनी त्याची समजूत घालण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण तो काही केले ऐकेना व खाली उतरेना. नंतर जरा रागावल्याप्रमाणे बोलून त्याला टांग्यातून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला तरी तो मुळीच हालेना.
तेव्हा श्री महाराज बोलले, रामभाऊ हा आता माझ्याबरोबर येणारच, तर तुम्हीही चला, एकाला दोन असलेले बरे. अशा रीतीने अयोध्येहून हे तिघेजण निघाले आणि नैमिषारण्याच्या स्टेशनावर उतरले. त्या मार्गावर हे शेवटचे स्टेशन होते. नंतर श्री महाराजांनी त्या दोघांना गावात जाऊन भिक्षा आणून कणिक, तेल, भाजी, तिखट, मीठ, लाकडे, काड्याची पेटी इत्यादी आणायस सांगितले, इत्यादी आणाव्यास पाठवले. 2 तास फिरून त्या दोघांना त्या वस्तू मिळाल्या. चूल पेटवून झाल्यावर कणिक भिजवावी म्हणून रामभाऊ भांडे पाहू लागले. तेव्हा तुम्हाला ते जमायचे नाही असे बोलून श्री महाराजांनी कफनी काढून ठेवली आणि कणिक भिजवून तिच्या रोट्या भाजल्या. नंतर भाजी केली आणि त्या दोघांना रोटी व भाजी खायला घालून ते म्हणाले, का रे नरहरपंत, पाहिलेस ना, इथून पुढे हा असा प्रकार आहे. आज इथे तुम्हाला खायला तरी मिळाले, खुद्द अरण्यामध्ये हेही मिळणार नाही, शिवाय थंडी कोण असते. तू माझे ऐक आणि रामभाऊ बरोबर हरद्याला परत जा. नरहरपंताची रग भिक्षा मागून आणण्यातच जिरली होती व तो परत जाण्यास आपोआप कबूल झाला. त्यानंतर 10 दिवसांनी श्री महाराज परत हरद्यास आले. श्री महाराजांच्या बरोबर हरद्यास आलेल्या मंडळींमध्ये एक भटजी होता. तो चांगला सात्विक, नियमित व देवाचे प्रेम असणारा होता. गोंदवल्यास असताना श्री महाराज एकदा सहज बोलले होते की जो मनुष्य 3.5 कोटी रामनामाचा जप करील त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही. भटजीने ते ऐकून अगदी मनापासून त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप सुरू केला. जप चालू असता त्याला मधून मधून देवाची स्वप्ने पडत व श्री महाराज स्वप्नात दिसत. देव स्वप्नामध्ये दिसणे ही जागेपणी देहधारी देव दिसण्याची पूर्वतयारी आहे अशी त्याने कल्पना करून घेतली. काही कालाने स्वप्नामध्ये देवाची मूर्ती त्याला दिसण्याचे बंद झाले. त्याची जपसंख्या पूर्ण झाली आणि देव आज दिसेल उद्या दिसेल अशी तो वाट पाहू लागला. फार जप केल्याने आधीच मेंदूवर ताण पडलेला होता आणि त्यातच मला देव दिसला पाहिजे या कल्पनेचा दाब मनावर पडला. त्यामुळे त्याची झोप उडून गेली आणि त्याला उन्माद झाला. श्री महाराज हे सर्व पाहत होते, म्हणून जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा खरा देव कसा आहे, त्याचे दर्शन होते म्हणजे खरे काय होते, जप कसा व किती करावा, देवाच्या प्रेमाचा अनुभव कसा असतो इत्यादी गोष्टींचे सविस्तर विवेचन करीत. परंतु त्याने स्वतःच्या मनाशी देवाची जी कल्पना ठरवून ठेवली होती त्याच्या पलीकडे विचार करण्याची शक्तीच त्याला उरली नाही.
तो सारखा श्री महाराजांच्या मागे लागून म्हणू लागला, महाराज मला देव दाखवा. श्री महाराज देखील हो हो, आज दाखवतो, उद्या दाखवतो असे करीत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करीत होते. एक दिवस दुपारी 1 वाजून गेला होता आणि सर्व मंडळी जेवणासाठी पानावर बसली होती. त्यांच्यामध्ये भटजी कोठे दिसेना म्हणून श्री महाराजांनी जेवावयास येण्यासाठी त्याला बोलावणे पाठवले. त्याने उलट निरोप धाडला की आज मला देव दाखवा, त्याशिवाय मी अन्न घेणार नाही. इतकेच नव्हे तर मी विहिरीत जीव देईन. असे सांगून तो विहिरीच्या काठावर जाऊन बसला. हा निरोप ऐकल्याबरोबर श्री महाराज तसेच उठले आणि विहिरीपाशी आले व त्याचा हात धरून जेवणास येण्याबद्दल सांगू लागले. तेव्हा तो म्हणाला, मला इथे देव दाखवा, त्याशिवाय मी जेवायला येणार नाही, नाही तर मी जीव देईन. तो हे बोलल्याबरोबर श्री महाराजांनी आपल्या पायातील खडावा काढली आणि सटासट त्याच्या कपाळावर व डोक्यावर तडाखे मारण्यास आरंभ केला. हा प्रकार पाहून सगळे लोक घाबरले. मार पडू लागल्यावर भटजी मोठमोठ्याने ओरडू लागला, रामा धाव रे धाव. श्री महाराज ओरडले, गाढवा, माझ्या रामाचे नाव का घेतोस? असे म्हणून त्याला आणखीच जोराने मारू लागले. 15-20 तडाखे बसल्यावर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. तत्काळ श्री महाराजांनी खडावा खाली फेकून दिली व त्याला आपल्या पोटाशी धरले. मार खाल्लेल्या मुलाला आई जितक्या प्रेमाने कुरवाळते तितक्याच प्रेमाने श्री महाराजांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि बोलले, आज याच्या डोळ्यामधून पाणी जर आले नसते तर हा कायमचा वेडा झाला असता. याला उन्माद वायू होऊन तो डोक्यामध्ये शिरत होता. डोक्यावर मारणे हाच त्याला उपाय असल्याने मला नाईलाजाने तसे करावे लागले. भगवंत हा हट्टाने किंवा उगीच केलेल्या कष्टाने साध्य होत नाही, तो एका प्रेमानेच वश होतो. प्रेमामध्ये हट्ट आणि कष्ट झाले तर ते शोभतात आणि हिताचे होतात. आपण भक्तांचे प्रेम न पाहता त्यांचा हट्ट आणि कष्ट तेवढे बघतो. परमार्थ आपोआप वाढावा, त्याला ताण देऊन वाढवू नये. एकदा बरीच मंडळी जेवणार असून रामाला बासुंदीचा नैवेद्य करण्यास श्री महाराजांनी सांगितले. त्याप्रमाणे स्वयंपाकाची सर्व तयारी होऊन बायका कामाला लागल्या. मोठ्या पातेल्यामध्ये बरेच दूध उकळल्यावर त्यामध्ये केशर वेलदोड्याची पूड घालावी म्हणून गंगूबाई पुढे झाल्या. हिंगाच्या पुडीची व वेलदोड्याच्या पुडीची डबी जवळजवळ होती. गंगूबाईंनी बोलण्याच्या नादात हिंगाची डबी उचलली आणि बासुंदीमध्ये रिकामी केली. नंतर बऱ्याच वेळाने आमटीला हिंग टाकण्यासाठी डबी उचलली तेव्हा झालेली चूक त्यांच्या लक्षात आली.
घाबऱ्या घाबऱ्या श्री महाराजांच्याकडे गेले आणि म्हणाले, महाराज, माझ्या हातून फार मोठी चूक झाली. वेलदोड्याची पूड समजून मी हिंग बासुंदीमध्ये टाकला. दूध अजून नासले नाही, थोड्या वेळात नासेल. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, एवढेच ना, घाबरायचे विशेष कारण नाही. राम सगळे नीट पार पाडील. स्वयंपाक झाल्यावर रामाला नैवेद्य दाखवून मंडळी जेवायला बसली. प्रत्येकाला आग्रह करून श्री महाराजांनी बासुंदी वाढली. कोणालाही हिंगाचा वास आला नाही. बासुंदीचे पातेले रिकामे झाले. तेव्हा असे आढळले की हिंगाची पूड एके ठिकाणी येऊन त्याचा मोठा बोरा एवढा गोळा होऊन तो जसाच्या तसाच पातेल्याच्या बुडाशी बसला होता. गंगूबाईंनी श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा ते म्हणाले, परमात्मा अत्यंत दयाळू आहे. निस्वार्थीपणाने आपण लोकांच्या उपयोगी पडत असता आपल्या हातून नकळत चूक झाली तर तो खात्रीने मध्ये पडून ती सुधारून देतो. लोक याला चमत्कार म्हणतात. म्हणून आपण आपला देह मनाने एकदा भगवंताला अर्पण करून टाकावं. मुखाने त्याचे नाम अखंड घ्यावे आणि शक्य तितके लोकांसाठी झिजत जावे. अशा माणसांच्या जीवनात अनेक विलक्षण गोष्टी घडलेल्या आढळतील. तेथे कधीही काही कमी पडायचे नाही असा माझा अनुभव आहे. श्री महाराज वडिलांचे श्राद्ध करीत असत. हरद्यास असतानाच श्राद्ध तिथी आल्याने श्री महाराजांनी तेथेच ते केले. त्या दिवशी त्यांना कोणी चांदीचे तांब्या भांडे दिले होते. सर्व आटोपून मंडळी जेवायला बसली असता एक बैरागी आला. त्याला श्री महाराजांनी प्रथम जेवायला घातले. जेवण झाल्यावर मला काहीतरी द्या म्हणून तो मागे लागला. वस्त्र किंवा पैसा काही तो घेईना. तेव्हा अडचण पडली. इतक्यात श्री महाराजांनी सकाळी त्यांना अर्पण केलेला चांदीचा तांब्या हळूच उचलला व तो त्याच्या कफनीमध्ये लपवला. इकडे त्या बैराग्याला खूण करून झोपडीपासून जरा पलीकडे नेला आणि तेथे तो त्याच्या झोळीमध्ये टाकून त्याला लवकर निघून जाण्यास सांगितले. इतकेच नव्हे तर तो दिसेनासा होईपर्यंत स्वतः कमरेवर हात ठेवून पाहत उभे राहिले. थोड्या वेळाने ही गोष्ट लोकांना कळली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, मी तरी काय करू? आपल्याजवळ असलेली वस्तू आज आपल्याला नको असली तरी दुसरा मागत असताना त्याला न देणे हा खरा व्यवहार आहे. पण ते मला पाहवत नाही, हाच माझा दोष आहे. या दोषापायी एका लंगोटीशिवाय माझ्यापाशी काही राहिले नाही. तरी राम दाता असल्यामुळे काही कमी पडत नाही, म्हणून माझ्याजवळ काही नसल्याचे मला वाईट वाटत नाही. तारीख 15 ऑक्टोबर 1906 रोजी संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास स्वयंपाकाची खरकटी भांडी घासण्याचे निमित्त करून श्री महाराजांनी एकदम रागवण्यास सुरुवात केली. पुष्कळ आरडाओरडा करून शेवटी म्हणाले, तुम्ही कोणीच जर माझे ऐकत नाही तर मलाही कोणाची जरूर नाही. हा मी आत्ताच्या आत्ता निघून नैमिषारण्यात जातो. असे बोलून ते एकटे निघाले. तेव्हा बरोबर फक्त कुर्तकोटी, कफनी, पादुका, चष्मा वगैरे घेऊन निघाले. दोघेजण स्टेशनवर आले आणि श्री महाराजांनी लखनौचे तिकीट काढले. हरद्याचे पुढचे स्टेशन टिमारणी नावाचे आहे. तेथील लोकांना ही बातमी कळताच त्यांनी श्री महाराजांना उतरवून घेतले आणि तसे हरद्याला कळवले. भाऊसाहेब केतकर वगैरे बरीच मंडळी दुसरे दिवशी सकाळी टिमारणीला गेली. श्री महाराज त्याच गाडीने पुढे जाणार होते. मंडळी दर्शन घेत होती. इतक्यात गाडीची वेळ होऊन गाडी निघून गेली. मग तिथेच स्टेशनवर स्वयंपाक करून सर्वांची जेवणे झाली. त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे तारीख 16 ऑक्टोबर रोजी 5च्या गाडीने श्री महाराज पुढे गेले व हरद्यास मंडळी परत आली. श्री महाराज हरद्याहून लखनौ व तेथून अयोध्येला गेले. तेथे कुर्तकोटींना ते म्हणाले, हे बघ, इथून मी एकटा नैमिषारण्यात जाणार आहे, तू हरद्याला परत जा, मला यायला 15 दिवस लागतील. म्हणून कुर्तकोटी हरद्यास परत आले व श्री महाराज पुढे गेले. त्यानंतर 21 दिवसांनी म्हणजे तारीख 14 नोव्हेंबर 1906 रोजी 5 वाजता श्री महाराज नैमिषारण्यातून प्रयागकडून हरद्यास परत आले. त्यावेळी त्यांच्याबरोबर एक संन्यासी होते. पुढे 4-5 वर्षांनी एक दिवस रात्री श्री अण्णासाहेब घाणेकर यांचे घरी फराळाला मंडळी बसली असता या प्रसंगाचे बोलणे निघाले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, हरद्याहून मी त्यावेळी एकटा नैमिषारण्यात गेलो, त्याला कारणही तसेच होते. नानासाहेबांना मी वचन दिले होते, त्यावेळी तेथे जाणे मला जरूरच होते. सन 1860 साली नानासाहेब पेशव्यांना अभय देऊन तुमच्या अंतकाळी मी हजर राहीन असे वचन श्री महाराजांनी दिले होते. ती हकीकत मागे चौथ्या प्रकरणात आलीच आहे. ते वचन पुरे करण्यास वेळ आली होती, म्हणूनच ते या खेपेस नैमिषारण्यात गेले होते. यावेळी नानासाहेबांचे वय 82च्या आसपास होते. अलीकडे एक वर्षभर त्यांना क्षीणता येऊ लागली होती. हिमालयात या ऋतूत थंडी फार असते. नानासाहेबांना पहिल्यापासूनच थंडी सोसत नसे आणि त्यांना कफाचा विकार चटकन होई. या खेपेस त्यांना तापही येऊ लागला आणि छातीत कफ भरला. 6 दिवस झाले तरी ताप उतरेना. तेव्हा आपला ताप साधा नाही हे त्यांना कळून चुकले.
म्हणून ते सारखी श्री महाराजांची वाट पाहू लागले. सातव्या दिवशी सकाळी श्री महाराज त्यांच्याजवळ हजर झाले. एकमेकांची दृष्टादृष्ट होताच दोघांच्याही डोळ्यातून पाणी वाहू लागले. श्री महाराज त्यांना म्हणाले, नानासाहेब, आपण जिंकले आहे, आता घाबरण्याचे कारण नाही. तुम्ही कशाचाही विचार न करता नामात राहा. भगवंत आपल्या उशाशी आहे. नवव्या दिवशी दुपारी ते जरा अस्वस्थ झाले. श्री महाराजांनी त्यांना आपल्या मांडीवर घेतले व त्यांच्या तोंडात गंगा घातली. थोड्या वेळाने डोळे उघडून त्यांनी सर्वांना नमस्कार केला आणि हे रामा महाराज, रामा चल मी येतो असे शब्द बोलून देह ठेवला. श्री महाराजांनी स्वतः त्यांना अग्नी दिला. त्यांच्या अस्थी श्री महाराजांनी स्वतः प्रयागला गंगेत टाकल्या आणि मराठेशाहीच्या शेवटच्या पुरुषाला वैकुंठाला पोचवला. वरील तारखावरून श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचा अंतकाळ ऑक्टोबर 30-31 किंवा 1 नोव्हेंबर तारखेला झाला असला पाहिजे असे दिसते. यात पुढे आहे हाट भरला परमार्थाचा, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.